हॅलो फ्रेंड्स, तर चला आज आपण बनवणार आहोत आंबट गोड तिखट Kauthachi_Chatni, अगदी Chatpatit अशी Kauthachi_Chatni. तर त्यासाठी मी इथे एक कौठ घेतलेला आहे बघा. तर त्याला मी इथे फोडून घेतलेला आहे. याच्यामधला जो गर आहे, कौठाचा जो गर आहे तो आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे बघा. याचीच आपण चटणी बनवणार आहोत. तर इथे मी जो गर आहे तो इथे सर्व गर काढून घेतलेला आहे. कौठाचा जो गर आहे तो इथे सर्व गर काढून घेतलेला आहे आणि याच्यामधल्या ज्या काड्या आहे त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे बघा. तर जेवढ्या शक्य होईल तेवढ्या इथे आपण काड्या काढून घेणार आहोत याच्या. तर इथे मी सर्व काड्या काढून घेणार आहे बघा. जेवढ्या शक्य होईल तेवढ्या इथे आपण काड्या काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला चटणी जी आहे ती व्यवस्थित स्मूथ अशी भेटेल बघा. तर याच्या आतल्या ज्या बिया आहे त्या खूप छान लागतात, त्यामुळे मी बिया वगैरे काही काढणार नाही आहे. त्या फक्त ज्या काड्या आहे त्या काढून घेणार आहे बघा. तर अशा पद्धतीने मी इथे सर्व ज्या काड्या आहे त्या काढून घेतलेल्या आहे. कौठाच्या ज्या गरच्या ज्या काड्या आहेत त्या काढून घेतलेल्या आहे बघा. तर इथे आता मी ह्या एका कौठाच्या गरमध्ये मी इथे अर्धी वाटीला थोडा जास्त असा इथे गूळ टाकून घेणार आहे बघा. एक वाटीला थोडासा कमी असा इथे मी गूळ जो आहे तो टाकून घेतलेला आहे. थोडीशी मी इथे मीठ टाकलेलं आहे बघा. जास्त मीठ टाकायचं नाही, चवीनुसार नाही, थोडंसं त्यापेक्षाही कमी आपण इथे मीठ टाकणार आहोत. आणि इथे एक चमचा जे आहे मी लाल तिखट टाकून घेणार आहे बघा. ही चटणी जी आहे ती तुम्ही उपवासाला सुद्धा खाऊ शकता आणि नॉर्मल असं जेवणात तोंडी लावण्यासाठी सुद्धा खाऊ शकता बघा. आता मी याला हाताने व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. गुळाचे जे खडे आहे ते हाताच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने फोडायचे आहे बघा. तर याला व्यवस्थित मी मिक्स करून घेणार आहे आणि साधारण आपल्याला 20 मिनटं ते अर्धा तास, 20 ते 30 मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे, ह्याच प्लेटमध्ये ठेवायचं आहे बघा, जेणेकरून गूळ जो आहे तो वितळेल आणि ह्या ज्या गर आहे, कौठाचा जो गर आहे त्याच्यामध्ये व्यवस्थित हा गूळ जो आहे मिक्स होईल, त्याला पाणी सुटेल थोडंसं आणि तो व्यवस्थित असं आपल्याला मिक्स करता येईल. यासाठी मी 20 मिनटं ते अर्धा तास याला असंच सोडणार आहे, असंच झाकून ठेवणार आहे बघा. तर चला आपण याला 20 ते 30 मिनटं असंच झाकून ठेवणार आहोत. तर तुम्ही बघू शकता 20 ते 30 मिनटं झालेली आहे. आता हा गर जो आहे तो तुम्ही बघू शकता एकदम मस्त गूळ वितळला गेलेला आहे बघा. आता याला व्यवस्थित असं मी मिक्स करून घेणार आहे आणि एका वाटीमध्ये मी याला काढून घेणार आहे बघा. इथे आपली सुंदर जी आहे Kauthachi_Chatni बनून तयार आहे. अगदी चटपटीत, आंबट गोड तिखट अशी ही चटणी आहे. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.